मी इथ आलोय शेतकऱ्याचा पुत्र शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी त्याची माझी बाजू लपून ठेवत नाही मागचे कोण गडबड करते त्याला बाहेर आकून घेण्याची बस तुमच्या या असल्या सुखी काय होतं ते सुद्धा कालचं सांगतो मी तुम्हाला मी शेतकरी म्हणून इथं आलो आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो मी आजारी मला कालता सुद्धा आणखी त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघित डाऊ टाकला म्हणलं आपण घरात नाही लोकस मी तुप्कर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या औषध घेऊन निघतोय सात वाजता मी पहिला फोनवरची बोला केला असत निघतोय म्हणून कारण ते दमनी निघत नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेलं सरकारचं क्षेत्र डाव कसा मोडायचा तो प्रति डावानंच मोडावं लागत हो आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपुरकट निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला तुमचं मुंबईचं ठरलेलं माहीत नाही बैठक ठरली का काय त्याचा मी आली आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन हे वेगळी वेगळी पद्धत असते आमचं कसं काढायचं तुमचं शेतकऱ्यांचं कसं आकायचं तुम्ही उभी हयात त्याच्यात लागतो तुम्ही पूर्ण आवश्यक शेतकरी आंदोलनात खर्च केलं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उगं तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जाऊ शेतकऱ्याच्या आंदोलनातला टप्पा मला माहीत नाही मी तो शिकतोय मी मागाई सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं यंत्रला रद्द करून टाकली म्हणून दोन शेतकऱ्यात गट दिसता कामा नाही त्याला काय अर्थ आहे लढायचा शेतकऱ्यासाठी आपण आमच्या मी यासाठी बोलली तर तुम्हाला खरं सांगतो दोन चार मिनटापासून जास्त बोलणार नाही मी असं लावली होती सगळे अभ्यास तज्ज्ञ संघटनेचे सगळे संस्थापणा बोलवले होते ते लढायचं कसं सांगा कारण माझ्याकडे एकच गोष्ट पब्लिक आहे आणि मी इमानदारी लढतो अभ्यास करताना आपला पत्ता नाही ते ऐक आहे का पण आपण निप्ट करतो त्यामध्ये आपल्या शिवाय आपला यांना कथाकथ घोडे लावल्याशिवाय हे निप नाही होत नाही तर न्याय नाही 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 ना काय नाही असंच या नाच जा अशा स्वरूपाचे आहेत त्यामुळं यांच्याकडून समजून एक बाजू यांच्याकडे देखील दुसरी ग्राउंड लेव्हलला आपण सांभाळून असं ते होतं म्हणजे रद्द करून टाकलं तो विषय संपला कालचा विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हणलं आपण शंभर टक्के साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो काढलेचा काही उद्देश नाही उद्देश वाटू द्या तिकडे काय वाटू द्या आणि हा एक भाई बच्चे बोला चांगलं माहिती त्यांना म्हणलं आहेतच ना पण आता ते मुंबई फिरवायचं काय मी सांगत नाही ते मला आत्ता बोलता बोलता म्हणले तुम्हीच त्याला मुंबई आपण असतात त्यांच्या त्यांच्याकडे काय त्यांना का रोग आला इकडे त्यांचे पायामुळे डिझेल लागत आहे का राखेला लागत आहे त्यांना काही टाकायला पैसे नाही सगळं आमचंच हल्लंय ते आता बोलत सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही तुमचं जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचा युवा पण आता आम्ही जाऊ धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा टाकतेना लावून करा राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची की पहिली वेळी हे मी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचं पात्र एका जागेवर आले असं व्यक्त न्याय मिळायला काही वेळ लागत काही काही लागलं कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना दहा पंधरा जण असे बोल बसलेले तिथं येऊन गिरली कारण हे बसत त्याच पोपर खेळायचं पाहिजे मन भेद सगळ्यातच असते ते येऊ नको पुढे येऊ तू तेवढे पुढे जाई का नाही शेतकऱ्याचा न्याय मिळत ना हे पाहू बघा तो आपल्या ते मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे दिवस कस काय बॉल लावू मला बॉल दिलं नाही माहितच माल बंद कस का बंद पडत तिला डोंगर शेकर आपल्याला खोडी मोडल्या पाहिजे एक जण करते ना बळ द्यायचं मोकळं व्हायचं पदार्थ शेतकऱ्यांच्या पुढे एवढं स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून सगळ्यांनी लांब जाण मला वाटतं गेले सगळे शेतकरी संघटनेत त्यांचं कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपन सोडून त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून त्यांच्या जागेवर ते सगळे उभा राहिले नक्की यशस्वी करा आणि हाय धन्यवाद